तर नमस्कार मित्रांनो, आजचा हा ब्लॉग. तर आपले आले बोट कल्याणी. तर बघूया आज कसं वाटतंय, काय काय मच्छी मिळते. तर जाऊया पट्टीवर, चला.
पिंगला कसली घेतली बा आधी बोलो. परवा दिवशी आपण नुसतं पाणी अंगाला लगेच ती धावत गेली आणि आले दिवसभर आलीच नाही. हा बस अशी शांत. तो बघ कसला बघ माकडा कसला बघ तो एकदम.
आज बोटी जाम आल्या तर भरते ना, म्हणून बोटी जाम आल्या बघ होतात. बघते पुन्हा भरल्यात आमच्यामुळे ते पुन्हा त्यांचं काय.
माउंटन ड्यू होता जरा पुढे ना म्हणतात असा स्ट्रॉंग एकदम मध्ये एकदम भारी मध्ये डेअरिंग होते. आधी समोर आपली बोट आहे, त्या पाठी बोट आपली आहे. सुरमई आहे मोठी सुरमई, बघायला लागेल बघा तुम्ही सुरमई. आता काटा होती जा आणि
किलो आहे, सौ किलो, सौ दीड किलो.
तर आता आलो इथं पेट्रोल पंपा, पंप जाम गर्दी आहे आणि ऑलरेडी एक भरतोय आमचा टेम्पो इथं उभा इकडं आहे. तर आता बघूया नंबर आल्या फोन लावू आणि परत जाऊ आपल्या फक्त घेऊन तिथे.
तर इथं आलो होतो तर साहेबांचा प्रसाद मिळाला. तो एक जण होता पेट्रोल मुलगा, तो गेला की बेगातून आणला. कारण नशीब बघा साईरामचा आम्हाला लाडू मिळाला, प्रसाद मिळाला म्हणजे. तर खूप भारी वाटलं आज की स्वतः साहेबांचा प्रसाद मला भेटलाय. ओम साईराम, ओम साईराम, ओम साईराम. एवढा आलो पण टायर पंक्चर हा बघा. आता बघते वर आमची नाफाला फोन केलाय, तो घेऊन येईल दुसरी गाडी आणि शिफ्ट करूया बघा. डेंजर. तर आता काय टायरवाला घ्यायला आलोय, हे बघा टायर पंक्चरवाला दुकानाकडे आहे बघतोय, तो आता येतोय पाच मिनिटांमध्ये, त्याला घेऊन जायचं आहे. मग आता डिझेल लोडिंग पण त्यामध्ये आपलं आहे. तर बोललो होतो आज लवकर काम आटपेल, तर आज काय आज पण तोच वेळ जाणार आपल्याला.
तो पूर्ण टायर खोलून परत पंपचे म्हणजे काय लागेल, बघूया पुढं काय होते. तर टायर आणलं खोलून फायनली. बघा कसा असा भेटलाय. आता हा टायर रिपेअर करून आपण नेतो परत आणि परत परत टा- लावतोय. आता हे बोट आहे, सगळं रेडी झालेलं आहे, ते टाकून घेतलेलं आहे. मच्छीचं आपण काढून घेतला, कारण आपला ते गाडीचं काम नाही करा म्हणून मच्छी काय आपण घेतली नाही या ब्लॉगमध्ये. तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. subscribe करा, धन्यवाद.